Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्यातले जे 2 आरोपी होते त्यांना खरं तर काल बावधन पोलिसांनी स्वारगेट परिसरामध्ये 4:30 वाजता अटक केली आणि कालच त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. जेव्हा त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं तेव्हा वाद आणि प्रतिवाद झाले आणि त्यांना 28 दिवसांपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली. खरं तर ह्या 5 जणांना 28 मेपर्यंत पोलीस कोठडी आहे आणि या पोलीस कोठडीमध्ये खरं तर अनेक मुद्द्यांवरती खरं चर्चा होणार आहे, अनेक मुद्द्यांचा तो देखील तपास केला जाणार आहे. याच्यातील प्रमुख 5 मुद्दे जर घ्यायचं म्हटलं तर वैष्णवी हगवणे जेव्हा तिची आत्महत्या झाली की त्याचा खून झाला, कारण वैष्णवीच्या बॉडीवरती अनेक प्रकारचे मार्क आहेत, तिच्या गळ्याभोवती देखील व्रण आहेत, त्याच्यामुळे वैष्णवीने आत्महत्या केली की तिचा खून झाला असा संशय तिच्या वडिलांनी म्हणजेच आनंद कसपटे यांनी व्यक्त केलेला आहे. वैष्णवी हगवणेचं जेव्हा पोस्टमार्टम ह्या ससून रुग्णालयात करण्यात आलं त्याचा देखील विसेरा जो आहे रासायनिक तपासणीसाठी देखील तो राखून ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वैष्णवी हगवणेला ह्या आरोपींपैकी आणखीन कोणी कोणी मारहाण केली, कोणी कोणी छळ केला याचा देखील आता या गोष्टींमध्ये तपास केला जाणार आहे. याची देखील सखोल चौकशी आहे ती देखील केली जाणार आहे. याच्यामध्ये तिसरी गोष्ट म्हणजे वैष्णवीच्या हगवणेच्या लग्नामध्ये त्यांना जी फॉर्च्युनर कार आहे आणि दुचाकी आहे ती देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस तिला 51 तोळे जे सोनं जे आहे माहेरचं लेणं म्हणून ते देण्यात आलं ते देखील बँकेमध्ये हे तारण ठेवण्यात आलं आहे. खरं तर हे वैष्णवीचं सोनं तारण ठेवताना तिची परवानगी घेतली होती का, त्यामागचा त्यांचा हेतू काय होता, या देखील गोष्टींचा आता उलगडा या तपासामध्ये केला जाणार आहे. त्याचबरोबर वैष्णवी हगवणेचे सासरे जे फरार होते ते देखील काल पोलिसांना सापडले. त्यांचं भुकूम म्हणजे मुळशी तालुक्यातील भुकूम या ठिकाणी जे त्यांचं ऑफिस होतं त्या ऑफिसचं देखील रिनोव्हेट करण्यात आलं होतं आणि त्याचा जो खर्च आहे तो देखील कसपटे कुटुंबियांनी द्यायचा असा त्यांनी तिच्यामागे तगादा लावला होता. याची देखील सखोल चौकशी केली जाणार आहे. त्याचबरोबर हे 7 दिवस म्हणजे ज्यावेळेस वैष्णवीने आत्महत्या केली 16 तारखेला तेव्हापासून ते कालपर्यंत हे फरार होते. या 7 दिवसामध्ये त्यांनी पुणे जिल्हा आणि सातारा जिल्ह्यामध्ये खरं तर जो आहे तो प्रवास केलेला आहे. अनेक त्यांनी मोटार गाड्यांचा देखील यावेळेस वापर केलेला आहे. खरं तर त्यांना ही मदत कोणी केली, त्यांच्या मागे कोण होतं, त्यांच्या मागे कोणती अदृश्य शक्ती आहे का, याचा देखील आता तपास आणि सखोल चौकशी यामध्ये केली जाणार आहे. आणि ते स्वारगेट पोलीस स्टेशनलाच कसे हजर झाले याचा देखील आता तपास केला जाणार आहे. या सर्व याच्यामध्ये अजित पवार यांनी जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि पुण्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी देखील काल कसपटे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी देखील त्यांना आश्वस्त केलेलं आहे की मी जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करू, जी केस आहे ती फास्ट ट्रॅकवरती चालवली जाईल अशी देखील त्यांनी यावेळेस त्यांना सांगितलेलं आहे कसपटे कुटुंबियांना. मात्र या कसपटे कुटुंबियांमध्ये एक त्यांचं जे वैष्णवीचं बाळ होतं ते निलेश चव्हाणकडे होतं आणि निलेश चव्हाणकडे जेव्हा कसपटे कुटुंबीय बाळ आणायला गेले त्यांनी देखील बंदुकीचा धाक दाखवून धमकवलं. त्याच्यामुळे निलेश चव्हाण देखील आता या वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडला आहे आणि त्याला देखील पोलिसांना म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आदेश दिलेत की त्याला देखील अटक करा. त्याचबरोबर Pune आणि पिंपरी चिंचवड पोलीस हे निलेश चव्हाणचा देखील आता तपास घेत आहेत आणि निलेश चव्हाणच्या घरावर त्यांनी देखील छापे मारले आहेत आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या देखील, त्या संशयित गोष्टी त्यांनी देखील जप्त केलेल्या आहेत. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर तिच्या वडिलांना धीर देण्यासाठी कसपटे कुटुंबियांची अनेक राजकीय व्यक्तींनी भेट घेतली. याच्यामध्ये सुरुवातीला उदय सामंत, त्यानंतर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी देखील फोन व्हिडिओ कॉन्फरन्सवर त्यांची संवाद साधलेला आहे. त्यांनी देखील आश्वस्त केलेलं आहे जे कोणी या सर्व प्रकरणामध्ये असतील त्या सर्वांवरती कठोरात कठोर कारवाई करण्याचं देखील त्यांनी या कसपटे कुटुंबियांना जे आहे ते आश्वासन दिलेलं आहे. मात्र आता हे सर्व प्रकरण आणि जी त्यांची काही तपासामध्ये अनेक बाबी समोर येत आहेत ह्या 28 तारखेनंतर समजणार आहे. ह्या सर्व प्रकरणामध्ये अन्य कोणत्या नवीन बाबी समोर येत आहेत, 28 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी आहे आणि पोलीस कोठडीमध्ये तपासामध्ये आणखीन कोणत्या गोष्टी पुढे येत आहेत हे देखील आता पाहणं महत्त्वाचं आहे.